एकता महिला मंच आयोजित भांडेगाव तालुका बार्शी येथे नागपंचमी मोठ्या जल्लोषात संपन्न. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकता महिला मंचच्या वतीने भांडेगाव तालुका बार्शी येथे नागपंचमीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन एकता महिला मंचच्या प्रभावती साबळे, पूजा भोसले, स्वाती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित एकता महिला मंचच्या प्रभावती साबळे, पूजा भोसले, स्वाती शिंदे यांनी विविध विषयावरती मार्गदर्शन करून एकता महिला मंच व्यासपीठाबद्दल देखील उपस्थित महिलांना माहिती देत मार्गदर्शन केले. त्यानंतर एकता महिला मंच भांडेगाव तालुका बार्शी यांच्या वतीने महिलांसाठी फेरधरणे, फुगडी खेळणे, झोका खेळणे, उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची या स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भांडेगाव तालुका बार्शी येथील एकता महिला मंचच्या सदस्यांनी व अन्य महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित प्रभावती साबळे, पूजा भोसले, स्वाती शिंदे, आशा मंडलिक, श्यामल आवटे, भाग्यश्री शिंदे, मनीषा मंडलिक, सोनाली शिंदे, शारदा जाधव, चंद्रकला शिंदे, भाग्यश्री सौदागर, शीतल काकडे, सुप्रिया सौदागर, उषा काकडे, आशा पवार, रुपाली पवार, स्वाती काकडे, पूजा मंडलिक, आशा मंडलिक, वनिता कोकाटे, अर्चना जाधव, सुमन जाधव, वर्षा सावंत, प्रतीक्षा जाधव, हिराबाई मंडलिक, विमल पवार, निर्मला नवले, मीरा शिंदे, वैशाली डिसले, वृंदावनी शिंदे, निर्मला नवले, श्यामल आवटे, सोनाली मंडलिक, दिलशा सय्यद, अनिता शिंदे, मंगल घायाळ, निर्मल सवार, शैला सावंत इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक स्वाती शिंदे यांनी केले तर आभार पूजा मंडलिक यांनी मानले. Bureau report, P K news, Bhandegaon.